केळवणे गावातील तरुणांनी केली उत्साहात स्वच्छता मोहीम. कचरा म्हणजे कित्येक गावाची मोठी समस्या, कारण कचरा म्हणजे आरोग्यासाठी रोगांना निमंत्रण. सरकार सुद्धा स्वच्छता अभियानांतर्गत अनेक वेळा जनजागृती करते, परंतु आपले गाव आपली जबाबदारी या विचाराने केळवणे गावातील काही होतकरू तरुणांनी एकत्र येऊन स्वच्छतेचे काम सुरू करण्याचा विचार करून या उपक्रमाला सुरुवात केली. त्याबद्दल गाव स्वच्छतेसाठी प्रयत्नशील असणारे सरपंच तथा ग्रामपंचायत यांनी या सर्वांचे कौतुक केले. यात मुख्यतः केळवणे गावातील विजय ठाकूर, प्रणय मोकल, सागर मोकल, आदेश ठाकूर, साईराज पाटील, एम के कोळी, ब्लॉगर सागर पाटील, शुभम पाटील, सर्वेश पाटील, सार्थक पाटील या तरुणांनी पत्रकार अजय शिवकर यांच्या मार्गदर्शनात स्वच्छता मोहीम राबवून गावाच्या प्रवेशाजवळील रस्त्याची साफसफाई करून कचरा जमा करून त्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावून सर्वांना आरोग्याचा संदेश दिलाय. संत गाडगे बाबा यांच्या विचारसरणीचा सन्मान ठेवून गाव स्वच्छ व सुंदर बनविण्याची या तरुणांनी जणू स्वच्छतेची शपथ घेतली आहे. मुख्य म्हणजे वशणी गावचे शिक्षक साहित्यिक मका म्हात्रे यांनी या मुलांचे कौतुक करून या कार्यात सक्रिय सहभाग दाखवून हातभार लावलाय. तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते उद्योजक अनंत माळी यांनी सर्वांसाठी अल्पोहाराची व्यवस्था केली. सर्व स्तरातून या तरुणांचे कौतुक केले जाते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
नाही, टाकला विंडा टाकला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.